एच मध्ये दिलंय.
हा, हे बघा, इथे बघा, हे तुमचं रिसिव्हिंग आहे बघा.
HCA मध्ये दिलंय.
हे बघा, इकडे बघा ना, हे 24/6ला एच मध्ये दिलंय. हे तुमच्या हेड ऑफिसला 26ला दिलेलं आहे. या हेड ऑफिसमध्ये बघा, याच्यावरती स्टॅम्प पण आहे.
बोळींजला दिलंय का?
हा हो, बोळींज पोलीस स्टेशन, बोळींजला पण दिलंय ना. हे काय?
पोलीस स्टेशनला का?
हा, मग पोलीस स्टेशनला दिलंय, पोलीस पोलीस स्टेशनला.
नाही, पोलीस स्टेशन नाही.
ते पोलीस स्टेशनला नाही विचारत आहे.
स्टॅम्प आहे.
बोळींजच्या विभागात दिलं.
दिलंय तो पत्र वेगळा, ते इकडे बसायचं पत्र द्यायला लागतं.
हा,
हा, तो पत्र दिलाय तिकडे. गाड़ी उधर लगाने का है भाई, गाड़ी वो बोलते हैं आंदोलन का जगह उधर है, तो इसलिए गाड़ी अपने को उधर लगाने का है.
तुम्ही साहेबांशी भेटा ना एकदा.
नाही नाही, मी भेटत नाही, मी बसणार.
प्रतिनिधी पाठवा ना तिकडे.
तुम्ही जे कायदेशीर कारवाई करायची ना साहेब, करा.
मी काय म्हणतो? तसं नाही, तुमचा प्रतिनिधी पाठवा तिकडे.
नाही नाही, मी माझं स्पष्टपणे मत मांडलेलं आहे बघा 15/4ला. त्याच्यावरती तुमचे 2-2, 3-3 महिने लागतात उत्तर यायला आणि क्षुल्लक कारण आहे हो. काय मी हत्ती घोडा नाही मागत तुमच्याकडे.
हे माझा विषय
तुमचा विषयच नाही.
अहो, ते हो साहेब, ते काही त्या गोष्टीबद्दल विरोध नाही तुमचा, फक्त परमिशनचा विषय
हा, मग तेच बोलतोय. हा, परमिशनचं दिलं ना त्यांना पत्र आणि त्या पत्रामध्येच लिहिलंय मी. हे बघा, जर तुम्ही मला तोपर्यंत उत्तर दिलं नाही तर मी उपोषणाला बसतोय.
ते काही तुम्हाला आंदोलन करू ते तुम्हाला आंदोलनाला विरोध नाही करत आहे.
नाही.
ते सांगतात.
नाही, ते बोलत परमिशन घ्यायच्या पुढे परमिशन घेऊन बसा. आम्हाला उपोषणाला परमिशनला बसेल, पण आज तर बसणार म्हणजे बसणार.
परमिशनचा विषय.
आजचा माझा दिवस ठरलेला आहे.
गाड़ी का है, वो अभी आ रहा है.
हा?
चाबी जब तक चाबी.
अरे, डॉक्युमेंट दिलेत साहेब. माझ्या माझ्या परीने मी डॉक्युमेंट तुम्ही परमिशन द्यायला 2 वर्षाला 2 वर्ष बसून राहा असं ते तुमचं मनमर्जीच कारभार चाललाय. हा, अहो, लेटर माझं घरी राहिलं, तेच तर बोलतोय ना.
याचं काय याचं?
काय एक्नॉलेजमेंट आहे त्याच्यावरती. मग त्यांनी त्यांच्या लिस्टमध्ये शोधावर नसेल तर मी तुम्हाला लगेच पुरावा देतो.
बोर्डिंगचा विषय सांगतो.
हा.
बोर्डिंगला.
हा, पोलीस पोलीस स्टेशनचं ना.
पोलीस स्टेशन.
बोळींजचा विभागीय कार्यालय.
हा, दिलंय मी पत्र, तुम्ही चेक करा तुमच्या यादीमध्ये.
मग मी काय म्हणतो, तुमचा माणूस पाठवा तिकडे, मग लेटर परमिशन घेऊन बसा ना. मग नाही कोण बोलते?
काय?
परमिशन.
म्हणजे तुम्हाला असं परमिशन लगेच ताबडतोब भेटेल?
साहेबांना भेटा जाऊन तिकडे तुम्ही. परमिशन
हा, तो भेटेल ना जाऊन. मी पाठवेल माझ्या भावाला.
हो, त्यांना हे बघा, हो काका, त्यांना पाठवा तिथं.
पण माझं पत्र तिकडे वसईला ना माझ्या घरी, तेच तर बोलतोय मी.
तुम्ही लेटरच दिलं नाही अजून परमिशन.
लेटर दिलेलं आहे, त्याच्यावर रिसिव्हिंग पण आहे. थांबा जरा, आता आपण
व्हॉट्सअपला देतील ते असं
बोला.
हा, मग
थोडी की हात प्रिंट करून.